आज मी आली आहे या ताईंच्या नाश्ता सेंटरला नाश्ता करण्यासाठी. तर यांच्याकडे मस्तपैकी गरमागरम नाश्ता भेटतो. जसं काही चिकनचे समोसे साधे समोसे आणि हे पॅटीस मंचुरियन भेटतात. परत डाळवडे भेटतात आणि स्पेशल म्हणजे हा चिकनचा वडापाव आणि भाई यांची टेस्ट म्हणजे एकच नंबर काही सांगू तुम्हाला. आणि त्यांच्याकडे हा लाल मस्तपैकी झणझणीत ठेचा भेटतो. तर या ताई स्वतः एकट्या कष्ट करतात आणि त्या एकट्याच आहेत. त्यांना सपोर्ट करा. तुम्ही पण त्यांच्याकडे नाश्ता करायला या. तर त्यांचा संध्याकाळचा चारचा टाईम आहे.
माझं नाव प्रणाली सुभाष भांगरे. मी महादेवाळी चौकामध्ये मंचुरियन स्टॉल लावते. आपल्या इथे चायनीज समोसा चिकन समोसा डाळवडा नूडल्स समोसा अजून अ, आपल्याकडे समोस्याची ऑर्डरसुद्धा बनवून मिळेल आणि वाढदिवसासाठी काही फंक्शनसाठी ऑर्डर घेतल्या जाते.
आहे मग साक्षी?
मस्त एक नंबर.
टेस्ट कशी आहे मग ताईच्या समोसांची?
एक नंबर अतिशय रुचकर आणि एकदम असं खाल्ल्यानंतर वाटतं ना का डबल डबल घेऊन खावं अतिशय सुंदर अतिशय सुंदर
बरोबर. हो. ताईला सपोर्ट करा.
नक्की नक्की ताईंचा व्यवसाय अजून पुढे जावा आणि तुम्ही पण तुमच्या माध्यमातून ॲडव्हर्टाईज करा अतिशय सुंदर एकदा या भेट द्या इकडे ताईंच्या समोसा कॉर्नरला.
हो. हो हो. हो हो हो.